गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर, PhD. प्रकरण 15वे, उपासकास अनुभवास येणाऱ्या उपासनेतील अडचणी, पान क्रमांक 66. नव्या उपासकास उपासनेत कितीतरी अडचणी असतात. उपासना करू लागल्यापासून त्यास आपल्या कामात दुर्लक्ष करण्याची सवय लागणे संभवनीय असते. त्यास साहजिकपणे असे वाटत आहे की आपण आता देवाची उपासना करीत आहोत तेव्हा आपणास एवढे लक्ष लावून काम करणे आवश्यक नाही. असे जरी वाटत असले तरी त्याप्रमाणे प्रत्यक्ष अंमल करणे आणि पर्यायाने तसे वाटू देणे दोन्ही अनिष्ट होत. साध्या साध्या गोष्टी ज्या मनुष्य आपल्या शक्तीने करू शकतो त्याबद्दल निष्कारण देवावर भार घालणेही मूर्खपणाचे आहे. यासंबंधी एक गोष्ट अशी सांगितली की एका गुरुने आपल्या शिष्यास परमेश्वर आपला सदैव पाठीराखा असतो, क्षणोक्षणी त्या भक्ताच्या हाकेला देतो आणि त्याच्या मदतीस धावून येतो असे सांगितले. हा उपदेश ऐकून तो शिष्य दिवसभर कामाने दमून गेल्यामुळे रात्री आपल्या खोलीत अंथरुणावर पडल्या पडल्यास पुस्तक वाचित होता. झोपेची वेळ झाली तेव्हा त्याने देवाची विनवणी केली की देवा, मी फार दमलो आहे, माझ्याच्याने उठणे होत नाही, तेवढा दिवा मानून टाक, मी आता झोपतो. एवढी प्रार्थना करून शिष्य झोपी गेला. सकाळी उठून पाहतो तर दिवा तसाच जळत होता. त्याला आदल्या दिवशी आपल्या गुरुने केलेला उपदेश आठवला आणि अशी कल्पना आली की एवढेसे काम आपण सांगितलेले तेही देवाने केले नाही तर तो मोठी कामे काय करणार. अशा विचारातच गुरुकडे जाऊन त्यानं सर्व वृत्तांत निवेदन केलं. ते ऐकून गुरु सासू आले आणि शिष्यास त्याने परत उपदेश केला की देव आपणा सरगडी मदत करा सिद्ध असतो ही गोष्ट खरी, परंतु त्यास तारतम्य आहे की मनुष्याने प्रयत्न करूनही त्यास यश येत नाही असे दिसेल किंवा त्याच्या शक्ती बाहेरचे ते काम असेल, अशा वेळी जर देवाची प्रार्थना त्याने केली तरच त्यास देव मदत करील आणि त्याच्या कामात त्यास यश येईल. देवाचा उपासक होणे म्हणजे त्यास वश करून घेऊन गुलामासारखे वाटेल तसे राबविणे नव्हे. देवाच्याही काही योजना असतातच आणि त्यामध्ये सहसा तो फेरबदल करावयास तयार नसतो. आपल्या प्रेमाने भक्तीने क्वचित प्रसंगीच त्याची कास धरावी. व्यवहार करीत असताना इतरांशी वागताना उपासकाच्या वर्तनात बेपर्वाई येणे साहजिक आहे. त्यास असे वाटते की आपण देवाची उपासना करीत असता आपणास इतरांची पर्वा करण्याची काय आवश्यकता.
पण असे करणे अथवा वागणे चांगले नव्हे. व्यावहारिक दृष्टीने ज्यावेळी जसे वागणे आवश्यक असते त्यावेळी त्याने तसेच वागले पाहिजे आणि असे युक्ताचरण करूनही जर त्यास अपयश येत असेल तर देव त्यास मदत करेल. सामान्यतः उपासक याकडे लक्ष देत नसल्याने परमेश्वराच्या ध्यानी लागलेला मनुष्य व्यवहारात अयशस्वी झालेला आपणास दिसतो. सर्वजण तुकाराम महाराजांप्रमाणे होऊ शकत नसतात. प्रत्येकास प्रपंच हवा असतो, अर्थात तो ज्या प्रमाणात हवा असेल त्या प्रमाणात त्याकडे लक्ष देणे प्राप्त आहे. परीक्षेस न बसता कोणीही परीक्षा उत्तीर्ण कसा होईल? आपल्या शक्यतेनुसार थोडाफार प्रयत्न केल्यावरच इतरांची मदत मागण्याचा कोणाचाही अधिकार पोहोचतो. हाच नियम परमेश्वराची मदत मागतानाही लागू केला पाहिजे. उपासना करीत असता उपासकाने हळूहळू प्रचिती घेणे आवश्यक असते. तशी ती त्यास येतही असते. देवही वेळोवेळी भक्ताची परीक्षा पाहत असतो. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे असे त्याचे असते. उपास्य दैवत आणि गुरु यात अभेद मानणे आवश्यक आहे. तशा निष्ठेने आणि श्रद्धेनेच उपासकाने गुरुकडे पाहिले पाहिजे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.